स्वच्छता अभियानावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदित्य ठाकरेंवर पुन्हा टीका केली आहे. स्वच्छता अभियानावर काही लोक टीका करतात, मात्र हे फोटो सेशन नाही तर स्वच्छता मिशन आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यभर हे स्वच्छता अभियान राबवणार असल्याचंही यावेळी त्यांनी सांगितलं. मुंबईत आज जवळपास दहा ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात आलं, ज्याच्यात आज मुख्यमंत्र्यांनीही भाग घेतला.
म्हणाले, अरे त्या बीचवर मुख्यमंत्री ट्रॅक्टर चालवतात. अरे बाबा, तो ट्रॅक्टर नव्हता, तो बीच कॉम्बर होता. तो बीच मधली वाळू मधले दगड, जे काय माती, त्याच्यामध्ये प्लॅस्टिक आहे, ते वेगळं करणारा बीच कॉम्बर होता. तेवढी तरी माहिती घ्यायला पाहिजे होती. आपलं मिशन एकच आहे, हे फोटो सेशन नाही, हे स्वच्छता मिशन आहे आणि म्हणून हे मिशन आपल्याला कामयाब करायचं आहे.